आकाशवाणी MUMBAI, भक्ती सोनटक्के प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातली ७ राज्य आणि २ केंद्रशासित प्रदेशांच्या स्थापना दिनानिमित्त आज विशेष कार्यक्रम. केंद्र सरकारच्या हमीभाव योजनेअंतर्गत मूग, उडीद आणि सोयाबीन खरेदीला राज्यात येत्या १५ नोव्हेंबरपासून सुरुवात होणार. मतचोरी आणि मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप करत महाविकास आघाडीचा आज MUMBAI त मोर्चा. देशभरात व्यावसायिक वापराच्या गॅसच्या किमतीत घट आणि आशियाई युवा क्रीडा स्पर्धांमध्ये भारताची ४८ पदकांची कमाई. पुण्याच्या चंद्रका पुजारीला मुष्टियुद्ध स्पर्धेत सुवर्णपदक. देशातली ७ राज्य आणि २ केंद्रशासित प्रदेश आज स्थापना दिवस साजरा करत आहेत. आंध्र प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश आणि पंजाब ही राज्य तसंच लक्षद्वीप आणि पुदुच्चेरी हे केंद्रशासित प्रदेश 1 नोव्हेंबर रोजी स्थापन झाले. स्थापना दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिथल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व राज्यांनी देशाच्या प्रगतीत उल्लेखनीय योगदान दिलं असून त्यांची विकासयात्रा सातत्यानं नवी शिखरं पार करत राहो अशी इच्छा राष्ट्रपतींनी व्यक्त केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत. या सर्व ठिकाणी राज्य स्थापना दिनानिमित्त कार्यक्रम होत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छत्तीसगडच्या दौऱ्यावर असून ते राज्य स्थापना दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झाले. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते छत्तीसगडमध्ये 14,260 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आज झाली. नवा रायपूर अटल नगर इथं छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. हरित इमारत संकल्पनेवर बांधलेली ही रचना सौर ऊर्जेवर चालण्यासाठी तयार केली असून त्यात पावसाचं पाणी साठवण्याच्या व्यवस्थेचा समावेश आहे. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचं अनावरण देखील मोदी यांनी केले. याखेरीज प्रधानमंत्र्यांनी प्रजापिता ब्रह्माकुमारी संस्थेच्या शांती शिखराचं तसंच वीर नारायण सिंग स्मारक आणि आदिवासी स्वातंत्र्यसैनिक वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन केलं. श्री सत्यसाई संजीवनी रुग्णालयाला त्यांनी भेट दिली. तसंच दिल की बात कार्यक्रमाद्वारे सुमारे 2,500 बालरुग्णांशी संवाद साधला. केंद्र सरकारच्या किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत मूग, उडीद आणि सोयाबीन पिकांच्या खरेदीला येत्या 15 नोव्हेंबरपासून सुरुवात होणार असून त्यासाठी शेतकऱ्यांना ॲपद्वारे किंवा खरेदी केंद्रांवर ऑनलाईन नोंदणी करता येईल. या नोंदणीला 30 ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे, तर अंतिम मुदत 31 डिसेंबर आहे. खरेदीचा कालावधी 15 नोव्हेंबरपासून पुढील 90 दिवसांसाठी असेल. शेतकऱ्यांनी नजीकच्या खरेदी केंद्रावर नोंदणी करण्यासाठी कागदपत्रांसह अर्ज करावा आणि नाफेडच्या धान्य खरेदी योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन पणन अधिकाऱ्यांनी केलं आहे.
भारतीय अन्न महामंडळाच्या MAHARASHTRAतल्या प्रादेशिक कार्यालयानं ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून खुला बाजार विक्री योजनेअंतर्गत तांदळाची विक्री सुरू केली आहे. खरेदीदारांनी अन्न महामंडळाच्या ई लिलावात बोली लावावी असं आवाहन महामंडळानं केलं आहे. येत्या 6 आणि 7 नोव्हेंबर रोजी तांदळाचा ई लिलाव होणार असून यासाठी एकूण 10,000 मेट्रिक टन तांदूळ उपलब्ध केला जाईल असं यात म्हटलं आहे. किमान बोली 1 मेट्रिक टन तर प्रति बोलीदार 7,000 मेट्रिक टनांची कमाल मर्यादा आहे. अन्नधान्याच्या वाढत्या बाजारभावांवर नियंत्रण ठेवणं आणि खुल्या बाजारात पुरेशी उपलब्धता निर्माण करून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणं हे खुला बाजार विक्री योजनेचं उद्दिष्ट आहे. मतचोरी आणि मतदार याद्यांमधील घोळाचा आरोप करत महाविकास आघाडीनं आज MUMBAIत सत्याचा मोर्चा काढला आहे. या मोर्चात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे, सुप्रिया सुळे, सतेज पाटील, विजय वडेट्टीवार, आदित्य ठाकरे सहभागी झाले आहेत. सोबतच डाव्या पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते देखील मोर्चात सहभागी झाले आहेत. आघाडीतल्या पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाले आहेत. सदोष मतदार याद्यांची दुरुस्ती झाल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जाऊ नयेत अशी महाविकास आघाडीची मागणी आहे. हा मोर्चा सत्याचा नव्हे तर सत्तेचा आहे अशी टीका भाजपानं केली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशभरात व्यावसायिक वापराच्या गॅसच्या किमतीत आजपासून घट झाली आहे. घरगुती वापराच्या 14 किलो 200 ग्रॅम वजनाच्या LPG सिलेंडरच्या किमतीत मात्र कोणताही बदल झालेला नाही. व्यावसायिक वापराच्या 19 किलो वजनाच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत 4.5 ते 6.5 रुपयांपर्यंत घट झाली असून यानुसार आता MUMBAIत हा सिलेंडर 1542 रुपयांना मिळेल. प्रसारभारती आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयानं आयोजित केलेल्या 67व्या आकाशवाणी संगीत संमेलनाचं उद्या MUMBAIत उद्घाटन होणार आहे. आकाशवाणी MUMBAIच्या सभागृहात होणाऱ्या या कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित अरुण कशाळकर उपस्थित राहणार आहेत. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक पद्मश्री पंडित व्यंकटेश कुमार आणि प्रसिद्ध भारूड कलाकार हामिद अमीन सय्यद आणि त्यांचं पथक आपली कला सादर करणार आहेत. आकाशवाणी संगीत संमेलन प्रसिद्ध आणि उदयोन्मुख संगीतकार आणि गायकांसाठी एक महत्त्वाचं व्यासपीठ मानलं जातं. दिल्ली आणि चेन्नई इथंही उद्घाटनाचे कार्यक्रम होणार आहेत.
बहरीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत 48 पदकांची कमाई केली आहे. यामध्ये 13 सुवर्ण, 18 रौप्य आणि 17 कांस्य पदकांचा समावेश आहे. या स्पर्धेत भारताच्या 222 खेळाडूंनी भाग घेतला होता. भारताच्या महिला संघानं कबड्डीमध्ये सुवर्णपदक पटकावलं. पुण्याची चंद्रिका पुजारी हिनं मुष्टियुद्ध स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं, तर भारोत्तोलन आणि बीच रेसलिंग प्रकारात खेळाडूंनी केलेली कामगिरी लक्षणीय ठरली. ICC महिला विश्वचषक स्पर्धेत भारताची अंतिम लढत दक्षिण आफ्रिकेशी होणार आहे. हा सामना नवी MUMBAI च्या DY Patil मैदानावर होणार आहे. उद्या सकाळी 9:30 वाजता खेळ सुरू होईल. भारताचा अग्रणी टेनिसपटू रोहन बोपण्णा यानं व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती जाहीर केली आहे. बोपण्णानं समाजमाध्यमावर ही घोषणा केली आहे. 20 वर्षांच्या कारकिर्दीनंतर आता आपण रॅकेट खाली ठेवत असल्याचं त्यानं म्हटलं आहे. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या पथकानं MUMBAI विमानतळावर एका विशेष कारवाईत 4 किलो 700 ग्रॅम कोकेन जप्त केलं. आंतरराष्ट्रीय बाजारात या कोकेनची किंमत अंदाजे 47 कोटी रुपये आहे. या प्रकरणात आतापर्यंत 5 संशयितांना अटक करण्यात आली आहे. कोलंबोहून येणाऱ्या एका महिलेकडून कॉफी पावडरच्या पाकिटात हा अंमली पदार्थ लपवलेला होता. त्यानंतर त्या महिलेला तसंच चौकशीनंतर आणखी 4 संशयितांना अटक करण्यात आली. MUMBAI च्या बोरिवली या उपनगरातल्या देवीपाडा मेट्रो स्थानकाजवळ पश्चिम द्रुतगती मार्गावर आज सकाळी एका चारचाकीला आग लागली. आग लागल्याचं लक्षात येताच चालक वाहनातून खाली उतरल्यानं दुर्घटना टळली. मात्र या मार्गावरची वाहतूक काही काळासाठी खोळंबली होती. पोलीस आगीच्या कारणांचा शोध घेत आहेत. पालघर जिल्ह्यातल्या बोईसर तारापूर MIDCमधल्या गालिचे आणि दोऱ्या तयार करणाऱ्या एका कारखान्याला काल संध्याकाळी आग लागली. या दुर्घटनेत कारखान्यातले 4 मजूर भाजले असून त्यांच्यावर ऐरोली आणि बोईसरमधल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस आगीच्या कारणांचा शोध घेत आहेत. आंध्र प्रदेशच्या श्रीकाकुलम जिल्ह्यातल्या श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात आज झालेल्या चेंगराचेंगरीत 9 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, आंध्र प्रदेशचे राज्यपाल एस अब्दुल नझीर, मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. हवामान. राज्यात कोकणातले सर्व जिल्हे तसंच कोल्हापूर, सातारा आणि नाशिक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातली ७ राज्य आणि २ केंद्रशासित प्रदेशांच्या स्थापना दिनानिमित्त आज विशेष कार्यक्रम. केंद्र सरकारच्या हमीभाव योजनेअंतर्गत मूग, उडीद आणि सोयाबीन खरेदीला राज्यात येत्या १५ नोव्हेंबरपासून सुरुवात होणार. मतचोरी आणि मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप करत महाविकास आघाडीचा आज MUMBAI त मोर्चा. देशभरात व्यावसायिक वापराच्या गॅसच्या किमतीत घट आणि आशियाई युवा क्रीडा स्पर्धांमध्ये भारताची ४८ पदकांची कमाई. पुण्याच्या चंद्रका पुजारीला मुष्टियुद्ध स्पर्धेत सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी ५ वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.